नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण नमो शेतकरी योजना व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल अत्यंत महत्त्वाचे एक अपडेट आपण पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नसाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, बातमी कशी आहे. नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यासाठी अति अधिक खास ठरणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा पुढील आता लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर करण्यामध्ये येणार आहे. जसे की आपणास ठाऊकच आहे की राज्यामध्ये शिंदे सरकारने केंद्रीय सरकारच्या पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राज्यामध्ये नमो शेतकरी महायोजनेची सुरुवात केलेली आहे. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील म्हणजे चौथा हप्ता एकतीस जुलैपर्यंत पात्र शेतकऱ्याच्या बँक खात्यावर जमा करण्यामध्ये येणार होता. म्हणजे तुमचा पुढील हप्ता म्हणजे चौथा हप्ता हे एकतीस जुलैपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात येणार होता. पण ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. यामुळे विधानसभा निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी नमो शेतकरी योजनेचा पैशाचा शेतकऱ्यांचा बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. तर बघू आता कोणती डिक्लेअर ता तारीख ठरलेली आहे. तर ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे पंधरा ऑगस्ट रोजी सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरण करण्यात येणार आहे असल्याची माहिती देखील सध्या समोर येत आहे. कारण की मागील पावसाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा यांचा ऑगस्ट महिन्याचे म्हणजे पंधरा ऑग पंधरा किंवा एकोणीस तारखेला म्हणजे रक्षाबंधन या सणाच्या औचित्य साधून योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या सर्व महिलांच्या बँकेखाते खात्यामध्ये जमा करणे म्हणजे येणार आहे. म्हणजे तुमच्या पुढील म्हणजे महिलांसाठी मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी तुम्हाला पंधरा किंवा एकोणीस तारखेमध्ये किंवा म्हणजे रक्षाबंधन या दिवशी तुमच्या या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर पुढील बघू काय माहिती आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे हप्ते सोबतच राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा चौथ्या राज्यामधील शेतकऱ्यांना मिळण्याची अगदी दाट शक्यता सध्या वर्तमानमध्ये येत आहे. म्हणजे तुम्हाला ही शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे येण्याची दाट शक्यता आहे. तर ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी नमो शेतकरी योजनेचा पैसे शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय शेतकऱ्याच्या आर्थिक स्थितीला सुधारण्यासाठी महत्त्वाचा ठरेल. ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे पंधरा ऑगस्ट रोजी सर्व शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये हप्ता वितरण करण्यात येणार आहे असल्याची माहिती देखील सध्या समोर येत आहे. राज्य सरकारने मागील पावसाळी अधिवेशनामध्ये जाहीर केलेल्या मुख्यमंत्री बहीण योजनेचा हप्ता देखील म्हणजे हे मुख्यमंत्री लाडकी बहीणचा हप्ता मित्रांनो हे पहिला आहे आणि हे देखील ऑगस्ट महिन्याच्या म्हणजे पंधरा किंवा एकोणीस तारखेला म्हणजे रक्षाबंधन या सणाच्या औचित्य साधून पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत महिलांना आर्थिक सहाय्य दिले जाते, जे त्यांच्या गरजासाठी उपयुक्त ठरते. या योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर शेतकऱ्याच्या मदतीसाठी नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता देखील वितरण केला जाईल. शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा पैसे जमा होण्याच्या बातमीने शेतकऱ्यांच्या मनामध्ये उत्सुकता निर्माण झालेली आहे. त्यांना या आर्थिक मदतीने त्यांचे शेतीचे कामे सुरळीतपणे करता येतील. ही मदत त्यांनी पिकाच्या लागवडीसाठी, खताच्या खरेदीसाठी आणि इतर शेतीसंबंधी खर्चासाठी उपयुक्त ठरेल. म्हणजे तुमच्या शेतीचे काही कामं असतील, खताचे असो, फवारणीचे असो, त्याच्यासाठी हे पैसे उपयुक्त ठरणार आहेत असं म्हणणं आहे. तर सुधारण्यासाठी राज्य सरकारच्या या निर्णयाने स्वागत केलेले केले जात आहे. शेतकरी आनंदाने आपली शेतीचे कामे सुरळीतपणे सुरू शकतील याची खात्री राज्य सरकारने दिली आहे. तर अशी होती मित्रांनो अत्यंत महत्त्वाची अपडेट, म्हणजे तुमच्या किती तारखेला पैसे जमा होणार आहेत, किती तारखेला आहेत, याच्यामध्ये आपण सर्व डिटेल दिलेली आहे. तर स सर्व मित्रांनो हे एक म्हणजे एक अशी माहिती समोर आलेली आहे. असेच व्हिडिओ तुम्हाला पुढील बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.